जाय लवकर त्याच्या घरी पटकन. हॅलो हो सर, मला ही चा- चालू वर्ष तुमची घरपट्टी जी भरलेली ती मला टाका ना बस. नाही ना, भरा ना लवकर प्लीज. हो.
<clears throat> जय मूलनिवासी साथियो, आपण आज नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ई व्ही एमच्या विरोधात जो मोर्चा सुरू आहे त्या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत.
बरोबर. बरोबर. तेवढं मला भरून द्या ना पटकन सर.
या ठिकाणी ई व्ही एमच्या विरोधात जो मोर्चा काढण्यात आलेला आहे तो जवळजवळ इथं दहा ते पंधरा हजार लोक या ई व्ही एमच्या विरोधात उभे आहेत आणि या ठिकाणी धरणे आंदोलन देत आहेत. हा ई व्ही एम जो आहे याच्यावरती आपण नाशिक जिल्ह्यामध्ये भारत मुक्ती मोर्चातर्फे जवळजवळ सहा ते सात वर्षापासून काम करत आहोत. आपण अनेक वेळेला याचा विरोध केलेला आहे, लोकांना समजावून सांगितलेलं आहे ई व्ही एमच्या संदर्भात आणि आपण ग्रामीण भागात जाऊन व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्याच्यामध्ये अनेक ग्रामीण भागातल्या लोकांचं देखील म्हणणं आहे की ई व्ही एम जो मशीन आहे त्या आम्हाला नेमकं कसं वापरायचं, इलेक्ट्रॉनिक कसं ते समजत नाही आणि त्याच्यामध्ये घोटाळा होतो असं त्यांचं ठाम मत आहे ग्रामीण भागामध्ये. त्यामुळे या ठिकाणी बहुसंख्याक ग्रामीण भागातील लोक देखील या मोर्चाला उपस्थित झालेले आहे. आपला जो ई व्ही एम पॅड आहे त्या ई व्ही एम पॅडमध्ये यावेळेला जर आपण बघितलं, महाराष्ट्र विधानसभेचं जे मतदान झालेलं आहे त्यावेळेस मत मतदानामध्ये जवळजवळ शहात्तर लाख मतदान हे एक्सेस आलेलं आहे. तर हे मतदान आले कुठून, हे मतदार कुठून आलेले आहेत आणि जवळजवळ पाच पाच वाजेनंतर जवळजवळ वीस ते तीस टक्के मतदान झालेलं आहे. अशा ठिकाणी आपण या मतदारांचा आपण करणार काय? या ई व्ही एमचा हा जो मुद्दा आहे हा एलन मस्क देखील जो जागतिक लेवलचा इलेक्ट्रॉनिकमध्ये एक्सपर्ट आहे तो देखील सांगतो की ई व्ही एममध्ये घोटाळा आहे, त्यांनी सिद्ध करून दाखवलेला आहे. त्याचप्रमाणे अनेक या इलेक्ट्रॉनिक्सचे जे एक्सपर्ट आहेत त्यांनी देखील इलेक्ट्रॉनिकमध्ये वेळोवेळी या संदर्भात या सर्व ई व्ही एमचे जो खोलपणा आहे तो बाहेर काढलेला आहे. आपण या ई व्ही एमच्या संदर्भात जर बघितलं तर जो व्ही व्ही पॅटची जे मशीन आहे त्या मशीनमध्ये आपण ज्या वेळेला बघितलं तर आपल्याला निशाणी दिसते, ज्यावेळेस आपण बटन दाबतो तर निशाणी दिसते, परंतु त्या जे मॉनिटरिंग आहे त्या मॉनिटरिंगमध्ये ज्या वेळेला ते प्रोग्रामिंग सेट केलं जातं तिथं कुठलं मतदान होतं, त्या ठिकाणी कुठलं मतदान केलं जातं हे लोकांना नेमकं कळत नाही. आणि व्ही व्ही पॅटमध्ये जे मशीनमध्ये मतदान करतो त्याची निशाणी दाखवली जाते, ते मतदानाची मोजणी निवडणूक आयोग करायला तयार नाही. अशा वेळेला लोकांनी मग त्या विश्वास कसा ठेवायचा त्या ह्याच्यावरती? जर त्यांचे झालेल्या त्या व्ही व्ही पॅटमध्ये जे मतदान आहे ते जर कॅल्क्युलेट होत नसेल तर मग या लोकशाहीमध्ये लोकांचा हा जो मताचा अधिकार आहे, थोडक्यात हा मताचा अधिकार जो आहे काढून घेण्याचा हा या सरकारची भूमिका आहे. त्यामुळे या ई व्ही एमवरती हे फक्त नाशिकमध्ये आहे नाही तर पूर्ण देशभरात हा ई व्ही एमचा मुद्दा आहे हा पसरणार आहे आणि या देशामध्ये मोठ्या प्रमाणात जनआंदोलन करण्याची भारत मुक्ती मोर्चाची एक नियोजन आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी ज्या ई व्ही एमचा जो मुद्दा आहे तो निवडणूक आयोगाने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर ई व्ही एम बंद करण्यात यावं आणि लोकशाहीमध्ये आम्हाला जो मताचा अधिकार मिळालेला आहे आणि म्हणून आम्ही या देशाचे नागरिक आहोत आणि देशाचे नागरिक आहोत म्हणून आम्हाला भारतीय संविधानाचे अधिकार मिळत आहेत. जर आम्हाला जर मताचा अधिकार आमचा जर ई व्ही एमच्या माध्यमातून जर काढून घेतला तर आमचा हा जो मताचा अधिकार काढला तर आम्ही या देशाचे नागरिक राहणार नाही. आमचे जे आधी हक्क अधिकार आम्हाला S C, S T, ओबीसींना, आदिवासींना, मुस्लिमांना जे मिळालेले आहेत भारतीय संविधानाच्या माध्यमातून, ते देखील काढून घेतले जातील. आणि म्हणून ई व्ही एम देखील हे निघालत नाही तोपर्यंत आपला मताचा अधिकार हा सिक्युअर राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी हे लोक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात ई व्ही एमच्या विरोधात आंदोलन करत आहेत. आणि येणाऱ्या काळात हे जे आंदोलन आहे, भारत मुक्ती मोर्चा असेल किंवा इतरही संघटना असतील, हा जगभरा आपल्या संपूर्ण भारतामध्ये ई व्ही एमच्या विरुद्ध आंदोलन करणार आहेत. एवढं बोलतो, धन्यवाद. जय मूलनिवासी, जय भीम, जय संविधान.
चांगलं बोलले ना?
नाही नाही नाही, एकदम एकदम हेमंत काय नाही.
अहो.